Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. मुलांना आजचा जो आपला विषय आहे तो आहे मराठी सप्तरंग मराठी पाठ्यपुस्तक Class 4th. यामधील चॅप्टर नंबर 5 जे आहे बघा, त्याचं नाव आहे मित्राची मदत. हे जे लेसन आहे हे आपण इथे बघितलेलं आहे. मी हे लेसन पूर्णपणे इथे शिकवलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. ह्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर व्हिडिओ तुम्ही बघा. आज आपण या लेसनवरील जी क्वेश्चन आन्सर्स आहेत तर ती इथे सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, तर माझ्या मुलीने हे क्वेश्चन आन्सर्स इथे लिहिलेले आहेत, मी तुम्हाला ह्याची उत्तरे इथे सांगत आहे. ठीक आहे, त्यातील पहिला प्रश्न जो आहे बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील फर्स्ट क्वेश्चन आहे, मोहनला कशाचा गर्व होता? तर मोहनला त्याच्या श्रीमंतीचा गर्व होता. अशा पद्धतीने आन्सर लिहायचा आहे. त्यानंतर पुढे आहे, सुनीलला कोणी मदत केली? तर सुनीलला वर्गातील मित्रांनी मदत केली. फुल स्टॉप द्यायचा आहे ज्यावेळेस सेंटेन्स आपलं कंप्लीट होतं त्यावेळेस. पुढे बघा, आजारी पडल्यावर मोहनची मदत कोणी व कशी केली? तर आजारी पडल्यावर मोहनची मदत सुनीलने केली आणि कशा पद्धतीने केली? तर दोघांनी मिळून परीक्षेची तयारी केली. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर इथे लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे बघा, वार्षिक परीक्षेचा निकाल लागल्यावर सर्वांना आश्चर्य का वाटले? तर मोहन व सुनील दोघेही 96% गुण मिळून वर्गात पहिले आले. मिळवून असा शब्द आपल्याला लिहायचा आहे. मिळवून बघा, दोघांना 96% गुण मिळालेले आहे, दोन मिळवून वर्गात ते पहिले आले म्हणून सर्वांना आश्चर्य वाटले, म्हणजे वर्गातील इतरांना सर्वांना आश्चर्य वाटले. पुढचा जो प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा, म्हणजे फिलिंग the blanks. तर इथे बघा ब्रॅकेटमध्ये ॲन्सर्स दिलेले आहेत, ते ॲन्सर्स आपल्याला फक्त इथे लिहायचे आहेत. शहरातील एका नावाजलेल्या शाळेत मोहन नावाचा हुशार मुलगा शिकत होता. नावाजलेला शब्द इथे आहे, व्यवस्थित बघून लिहायचा आहे. त्यानंतर पुढे सुनीलच्या वडिलांची बदली त्या शहरात झाली होती. बदली हा शब्द लिहायचा आहे. सुनीलने बाईंकडे तक्रार केली नाही. तक्रार बघा इथे. त्यानंतर पुढे आहे, वार्षिक परीक्षा जवळ आली होती. वार्षिक शब्द बघा इथे, तसंच लिहायचं आहे. त्यानंतर मोहन खूप आजारी पडला. आजारी, आजारी शब्द इथे आहे बघा. त्यानंतर मोहनने सुनीलचे आभार मानले. आभार, आभार शब्द बघा इथे. आणि त्यानंतर लास्ट आहे, दुसऱ्यांची मदत केल्याने आपला फायदाच होतो. फायदाच, कुठे फायदा शब्द बघा इथे, असाच लिहायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा असा प्रश्न आहे. तर इथे शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपल्याला इथे वाक्यात घालून सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे, वाक्य पूर्ण करायचं आहे. आणि वाक्य पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फुल स्टॉप हा द्यायचाच आहे, त्याशिवाय वाक्य कंप्लीट झालं असं याचा अर्थ होत नाही. ठीक आहे. तर पहिला शब्द आहे वार्षिक. आमची वार्षिक परीक्षा जवळ आली होती. तर जो शब्द वाक्यात उपयोग केलेला आहे, आपण सेंटेन्समध्ये वापरला आहे, त्याच्या खाली आपण अंडरलाईन इथे करूया, त्यामुळे आपल्या लक्षात येईल की आपण हे शब्द इथे वापरून सेंटेन्स कंप्लीट केलेलं नाही. पुढे आहे डॉक्टर. आजारी, आजारी शब्द लिहायचे आहे, आजारी. बघा, मुलांचे असे छोटे छोटे मिस्टेक होत राहतात, त्यांना स्वतःला जर आपण रायटिंग करायला लावलं तर आपल्या त्यांच्या चुकाही आपल्या लक्षात येतात आणि ते पुढच्या वेळेस आपल्या ह्या चुका व्यवस्थित दुरुस्त करून लिहिण्याचा प्रयत्न करतात. बघा कसं आहे, डॉक्टर आजारी पडल्यावर डॉक्टर औषधे देतात. डॉक्टर शब्दाच्या खाली आपण इथे काय करणार आहोत, अंडरलाईन करणार आहोत. ठीक आहे. पुढे आहे आभार. मोहनने सुनीलचे आभार मानले. त्यानंतर पुढे दुसऱ्यांना मदत केल्यास आपला फायदाच होतो. फायदाच शब्द बघा व्यवस्थित लिहायचा आहे, फायदाच होतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे तक्रार. बाईंनी पालकांकडे तक्रार केली. पालकांकडे तक्रार केली. तक्रार शब्द इथे बघा. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे जे क्वेश्चन्स आन्सर्स आहे इथे सॉल्व केलेले आहे. मित्राची मदत हा जो आपला लेसन आहे या लेसनवरील क्वेश्चन आन्सर्स आपण इथे सोडवलेले आहेत. तर ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.